नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून बांधकाम कामगारांच्यासाठी अनेक कल्याणकारी योजना राबवल्या जातात. त्यामध्ये वस्तू स्वरूपात मुख्य दोन योजना राबवल्या जातात. एक म्हणजे सेफ्टी किट योजना आणि दुसरं संसार भांडी किट योजना. तर भांडी किट unboxingचा व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांच्या सुरक्षेचा विचार करून बांधकाम कामगारांना सेफ्टी किट देण्यात येते. या सेफ्टी किटमध्ये काम करत असताना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अनेक वस्तू देण्यात येतात. या सेफ्टी किटमध्ये कोणकोणत्या वस्तू आणि किती वस्तू देण्यात येतात, तसेच हा सेफ्टी किट कसा मिळवायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात बांधकाम कामगारांना सेफ्टी किटमध्ये काय काय दिले जाते. तर सगळ्यात पहिल्यांदा बांधकाम कामगारांना डोक्याच्या सुरक्षेसाठी एक हेल्मेट दिले जाते. त्यानंतर हाताच्या सुरक्षेसाठी एक जोडी ग्लोव्ज दिले जाते. त्यानंतर काम करत असताना अंगात घालण्यासाठी एक जॅकेट दिले जाते. त्यानंतर बांधकाम कामगारांना आवाजाचा त्रास होऊ नये, कानाचे संरक्षण व्हावे म्हणून एक जोडी इयरबड दिले जातात. त्यानंतर पायाच्या सुरक्षेसाठी एक जोडी बूट दिले जातात. अतिशय चांगल्या दर्जाचे हे बूट आहेत. त्यानंतर जेवणासाठी एक डबा दिला जातो. त्यानंतर पेटीमध्ये तुम्हाला एक मास्कसुद्धा दिला जातो. त्यानंतर झोपण्यासाठी एक चटई दिली जाते. त्यानंतर उंचावर काम करत असताना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सेफ्टी बेल्ट हे या पेटीमध्ये दिले जाते. त्यानंतर पाणी पिण्यासाठी एक पाण्याची बॉटल दिली जाते. त्यानंतर एक मच्छरदाणी वापरण्यासाठी दिली जाते. तसेच पेटीमध्ये तुम्हाला एक बॅटरी दिली जाते. पाठीला अडकवण्यासाठी एक स्कूल बॅग दिली जाते आणि या सर्व वस्तू ठेवण्यासाठी एक मोठी पेटी दिली जाते. या बांधकाम कामगारांना दिल्या जाणाऱ्या सेफ्टी किटमध्ये एकूण 15 वस्तू बांधकाम कामगारांना दिल्या जातात. मित्रांनो, तुम्हाला जर सेफ्टी किटचा लाभ मिळवायचा असेल तर तुम्हाला महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडे ऑनलाईन बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करावी लागते. बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केल्यानंतरच तुम्हाला हे सेफ्टी किट मिळते. तर मित्रांनो, हे होते बांधकाम कामगारांना दिल्या जाणाऱ्या सेफ्टी किटमध्ये कोणत्या वस्तू दिल्या जातात याविषयीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.